ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील धोकादायक, अतिधोकादायक आणि अनधिकृत इमारती आणि झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासासाठी क्लस्टर योजना क्रांतिकारक आहे. मात्र हातबट्ट्याचे व्यवहार करून प्रशासनाने क्लस्टर योजना विकासकांना आंदण देऊ नका, असं परखड बोल आमदार संजय केळकर यांनी सुनावले आहे. आमदार केळकर यांनी नागरिकांसमवेत ठाणे महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेऊन विस्तृत चर्चा केली. भाजप शिवसेना युती सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी ठाणे शहरात क्लस्टर योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार पालिका क्षेत्रात विविध मागण्या 48 पुनर्निर्माण आराखडे तयार करण्यात आले. क्लस्टरसारख्या महत्त्वाकांक्षी योजनेला मूर्त स्वरूप मिळत असताना शहरातील मानपाडा, अशोकनगर, आझादनगर, गणेशनगर तसेच मनोरमा नगर भागात कार्यालय थाटून दंडेलशाही करणाऱ्या विकासकांच्या विरोधात नागरिकांमध्ये क्लस्टरबाबत संभ्रमाचं वातावरण आहे. यापूर्वी अधिवेशनामध्ये आमदार केळकर यांनी अशा हजारो झोपडपट्टी धारकांची बाजू ठामपणे मांडली असल्याने या भागातील नागरिकांनी क्लस्टर संदर्भातील तक्रारीचा पाढा आमदार संजय केळकर यांच्याकडे वाचला. आमदार केळकर यांनी नागरिकांसह थेट ठाणे महानगरपालिका मुख्यालयात संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी नागरिकांनीही अधिकाऱ्यांकडे क्लस्टर संदर्भात शंका मांडल्या. यावर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे आणि अन्य अधिकाऱ्यांनी वस्तुस्थिती मांडल्यानंतर क्लस्टरसाठी झोपड्यांचे सर्वेक्षण म्हणजेच अंतिम मंजुरी नसल्याचा विश्वास रहिवाशांनी दिला. तसेच क्लस्टरविषयी शंका असेल तर प्रशासनाने जाहीर सभा अथवा बैठक घेऊन रहिवाशांचे शंकांचे निरसन करावे. त्याचबरोबर वैयक्तिक पातळीवरही तक्रारदारांच्या तक्रारी ऐकून घ्याव्यात, असे सक्त निर्देश देत क्लस्टर योजना विकासकांना आंदण देऊ नका, असे प्रशासनाला बजावलं आहे.
नाही, क्लस्टरच्या संबंधामध्ये मी आजच एका भागातल्या क्लस्टरच्या संबंधामध्ये तिथल्या लोकांच्या अडीअडचणी आणि शंका कुशंका ज्या आहेत त्या कुठेतरी आयुक्त क्लस्टरच्या पातळीवर, अधिकाऱ्यांच्या पातळीवर ते सुटल्या पाहिजेत, त्यांना त्याची नीटपणे माहिती करून द्यायला पाहिजे. मी विधिमंडळात पण सांगितलं की क्लस्टर हे बिल्डरला आंधण दिल्यासारखं देऊ नका, बिल्डरची माणसं जी आहेत ती त्या ठिकाणी फिरायला पाठवू नका, आधी त्या लोकांना, कारण क्लस्टर ही क्रांतिकारी योजना आहे, परंतु त्याचा इम्प्लिमेंटेशन जे आहे ते विविध प्रकारे चुकीच्या पद्धतीने होत असल्यामुळे अनेक हजारो नागरिकांमध्ये मोठा संभ्रम आहे की आपली फसवणूक तर होत नाही आहे ना, आणि त्याच्यामुळे क्लस्टरच्या अधिकाऱ्यांनी त्या त्या ठिकाणी जाऊन योग्य ती माहिती द्यावी, ती अधिकृत राहील आणि मग ती क्लस्टरची योजना जी आहे ती स्वीकारायची का न स्वीकारायची हे तिथले लोक ठरवतील. आणि त्या दृष्टीने आजच मी वरिष्ठ अधिकाऱ्यांची आणि लोकांची बैठक घेतली.